भाजपा जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकरांनी मनपा आयुक्तापुढे नागरी समस्यांचा वाचला पाढा. लातूर दिनांक सात जुलै. भाजपा जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी लातूर महानगरपालिकेच्या आयुक्त मानसी मीना यांच्यापुढे लातूर शहरातील नागरी समस्यांचा पाढा वाचला असून शहरातील पार्किंग व्यवस्था, टोईंग कर्मचाऱ्यांचा असभ्यपणा, डेंग्यू सदृश आजारासाठी औषध फवारणी, शहरातील स्पीड ब्रेकरचे उर्वरित अवशेष हटवण्यासाठीची मागणी, कचरा प्रश्न, शहरातील विद्युत प्रकाश व्यवस्था, वाहतुकीसाठी सिग्नल व्यवस्था इत्यादी प्रश्न घेऊन अर्चनाताई पाटील चाकूरकर व आपल्या शिष्टमंडळासह मनपा आयुक्तांची भेट घेऊन आज दिनांक सात जुलै रोजी दुपारी दोन वाजता लातूर महानगरपालिकेत निवेदन देण्यात आले आहे.
भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्ह्याच्या वतीनं लातूरच्या मूलभूत समस्यांसंदर्भात आज आयुक्त मॅडमला आम्ही सर्वांनी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं स्वच्छतेचा विषय, लातूरच्या ट्रॅफिकचा विषय, आता जो ज्वलंत विषय टोईंग संदर्भातला, ज्याच्यामुळं सामान्य नागरिकांची हेळसांड होऊ लागलेली आहे, त्याच्या संदर्भातही आयुक्त मॅडमला आम्ही तिथं त्याच्यामध्ये ज्या सुधारणा करायच्या आहेत त्या संदर्भातली मागणी केलेली आहे. आत्ता आपण पाहतोय की अनेक सिग्नल्स बंद आहेत, ते चालू करण्यासाठी लातूर शहरात जे तीस शौचालय आपण जागोजागी पाहिले त्याच्यामधले काही शौचालय आठ दहा बंद आहेत आणि जे चालू आहेत तिथं स्वच्छता किंवा पाणी नसणे किंवा तिथले जे काही दार वगैरे आहेत ते तुटलेले आहेत असं समजल्यानंतर त्या संदर्भातलंही निवेदन आम्ही आयुक्त मॅडमला दिले. सध्या लातूर शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे आणि त्या अतिशय चांगलं काम आहे लातूर शहराच्या दृष्टिकोनातून, परंतु कंत्राटदार जेव्हा काम करतोय ते पूर्ण रोड खोदलेले असल्या कारणानं सामान्य नागरिकांना तो त्रास होतोय आणि म्हणून त्याचं पॅचअप वर्कसुद्धा कशा पद्धतीने लवकर चालू करता येईल या संदर्भातलं निवेदन आयुक्त मॅडमला आम्ही दिलेलं आहे. आपण पाहतोय की अतिक्रमणाचा अतिक्रमण जे शहरभर होतं त्याला काढण्याची मोहीम महापालिकेच्या माध्यमातून गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये झालेली आहे, पण अतिक्रमण काढल्या काढल्या पुन्हा तिथं अतिक्रमण होताना आपण पाहतोय आणि म्हणून त्या संदर्भातल्या सूचनासुद्धा मनपा प्रशासनाला केलेल्या आहेत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.